अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी यकृताच्या कर्करोगावर केलेल्या संशोधनासाठी पेटंट विद्यापीठातील डॉक्टर शंकर हंगेरेकर यांचं संशोधन यकृताच्या कर्करोगावरील संशोधनासाठी शिवाजी विद्यापीठास पेटंट मिळालंय यकृताच्या कर्करोगावर केवळ कर्करोगाच्याच पेशींना मारण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या रसायनशास्त्र आदी विभागातील संशोधकांना भारतीय पेटंट मिळालंय आज कर्करोगाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते विशेष करून यकृताच्या कर्करोग असणाऱ्या रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस भर पडत चालले अतिशय जटिल आजार असणाऱ्या या यकृताच्या कर्करोगावर शिवाजी विद्यापीठातील रसायनशास्त्र आदी विभागाच्या वतीनं डॉक्टर हंगेरीकर आणि त्यांचे विद्यार्थी गुरव यांनी संशोधन करायचं ठरवलं यानुसार डॉक्टर हंगेरेकर यांनी बारा नवीन हायड्रोपिरिमिडोन्स सेंद्रिय संयुग प्रयोगशाळेत तयार करून त्याची चाचणी एचई पी जी टू या यकृताच्या कर्करोगाला कारणीभूत असणाऱ्या पेशींवर केली यामधून केवळ कर्करोग असणाऱ्या पेशींचा नायनाट होतो असं संशोधनातून आढळून आलंय या संयुगाच्या संशोधनासाठीच भारतीय पेटंट मिळाल्याचं डॉक्टर हंगेरीकर यांनी सांगितलं माझे नाव अक्षय पांडुरंग गुरो मी डॉक्टर एस पी हंगेरेकर सर यांच्याकडे पी एच डी करत आहे आम्ही बारा संयोगी तयार करून त्यांचे लिवर कॅन्सरवर टेस्टिंग केले त्या टेस्टिंग केल्यावरून एक निष्कर्ष मिळाला आम्हाला की जे नवीन संयोगी तयार केलेले आहेत त्यामध्ये काही ठ था, ठराविक संयोगी आहेत ते अँटी कॅन्सर जे लिवर कॅन्सरच्या सेल आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी कारणीभूत आहेत आणि अशाच आम्ही ह्या नव्या संशोधनाला पेटंट केले दोन सहा मे दोन हजार एकवीस साली आम्ही ते फाईल केले फाईल केल्यानंतर आम्हाला ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारच्या इंडियन पेटंट ऑफिसने आम्हाला ते पेटंट प्रदान केले मी प्राध्यापक एस पी हानगिरगेकर मी दोन हजार वीसमध्ये माझ्याकडे दोन विद्यार्थी माझे अक्षय गुरव आणि ऋतिकेश गुरव आम्ही एकत्र बसून चर्चा करत होतो की कशावर संशोधन करायचं त्यावरती आम्ही असं ठरवलं की लिव्हर कॅन्सरवरती सध्या काहीतरी करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही डाहायड्रोपिरिमिडोन्स तयार करायचं ठरवलं आणि त्यानुसार जवळजवळ एक वर्ष एक ते दीड वर्ष कालावधी आम्हाला हे कंपाऊंड्स तयार करायला गेले आणि ह्यामध्ये आम्ही जवळजवळ एक बारा नवीन सेंद्रिय संयुगे तयार केलो ज्याला की आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणतो तो तयार केलो तयार केल्यानंतर मग त्याचे पुढील संशोधनासाठी आम्ही त्याच्या एक पर्टिक्युलरली लिव्हर कॅन्सरच्या सेल लाईनवरती त्याचा अभ्यास केला आणि हा अभ्यास करत असताना आम्हाला एक असं आढळून आलं की हे जी टू ह्या सेल लाईनवरती हे कंपाऊंड्स खूप उपयोगी ठरले कारण त्या पे त्या सेल म्हणजे त्या पेशीवर जेव्हा आम्ही आमच्या ह्या कंपाऊंडचा उपयोग केला त्यावेळेस फक्त त्या ते त्या स कॅन्सरच्याच सेलला डॅमेज करत होते बाकी कुठल्याच सेलला ते इफ त्याचा कुठलाच इफेक्ट होत नव्हता त्याच्यावरून आम्हाला एक लक्षात आलं की ह्या जे आम्ही संयुगे तयार केलेल्या आहेत ते लिवर कॅन्सरसाठी उपयोगी आहेत आणि त्या तो आम्ही सेव्ह करण्यासाठी त्याचा पेटंट मिळवला त्यावरती डायटोपिरिमिडोन्स लिव्हर कॅन्सरसाठी आम्ही त्याचा पेटंट मिळवला आणि इन फ्युचर आमचं प्लॅन असं चालू आहे की आता कुठल्या तरी एका इंडस्ट्रीसोबत टायअप करायचं आणि ह्या कंपाऊंडचं ड्रग्समध्ये कन्वर्ट कसं करता येईल तो आम्ही बघणार आहोत आणि एकदा हे ड्रग्सवर ड्रग्समध्ये कन्वर्ट झाले की मग लिव्हर कॅन्सरसाठी ते खूप उपयोगी ठरतील बेधडा निर्भीड निर्भीड बिनणी करणारा खबर्या लाइव